नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प 44वे. आमच्या गायींची संख्या दरवर्षी वाढतच होती. कधी कुणी दान दिल्या म्हणून, तर कधी आधीच्याच गायींना बछडे झाले म्हणून. गोशाळेची व्यवस्था मुलंच बघतात. मुक्या जनावरांचे प्रेम या मुलांना लहानपणापासूनच असते. आमच्याकडे सगळ्याच देशी निमाडी गायी होत्या. लहान खुरी अंगयष्टी असलेल्या आणि जेमतेम 1 ते 1.5 लिटर दूध देणाऱ्या या गायी होत्या. 20 गायींपैकी 5 म्हाताऱ्या तर 4 गोऱ्हे, 7 वासरं आणि फक्त 4 दूध देणाऱ्या गायी होत्या. सकाळ संध्याकाळचे मिळून जेमतेम 12 लिटर दूध यायचे. वसतिगृहात मुलांची संख्या वाढतच होती. त्यामुळे एखादी गीर गाय विकत आणावी असं ठरलं. बैरागगडपासून जवळच बडवाहा नावाचे शहर आहे. तिथे एका शेतकऱ्याकडे गीर गाय विकाऊ आहे असं समजलं. गाय गाभण होती. ती व्याली की बछड्यासह घेऊन येऊ असा विचार केला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या गीर गाईला बछडा गोरा झाला. बछड्यासह गीर गाय आता आपल्या गोशाळेत दाखल होणार याचा आनंद सगळ्यांनाच झाला. 8-15 दिवसांनी गाईला घेऊन येऊ असा मी विचार केला होता, पण गाईचा मालक तिला ताबडतोब घेऊन जा म्हणून मागे लागला. शंकेची पाल तेव्हाच माझ्या मनात चुकचुकली. गाईच्या मालकाला पैशाची आवश्यकता असेल असा दुसराही विचार मनात आला. त्या गाईला एका टेम्पोमध्ये घालून आम्ही घेऊन आलो. मुलांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. औक्षण करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आम्ही तिचं स्वागत करण्यात आलं. तिच्या बछड्याचे नामकरण करण्यात आलं गुरु. गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला म्हणून गुरु. गाय गोशाळेत तर आली, पण ती काहीच खायला तयार नव्हती. तिला श्वास घ्यायला देखील त्रास होतोय असं जाणवलं. आमच्या या वनवासी मुलांना गायीच्या आजारपणाबद्दल बरीच माहिती असते. ते म्हणाले, गायीला ताप पण आहे. माझ्या काळजाचा ठोका चुकला. ताबडतोब डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर म्हणाले, हिला न्यूमोनिया झाला आहे. हिचं हृदयसुद्धा जरा कमजोरच आहे. बघूया औषध देऊन काही फरक पडतो का. गाय बछड्याला दूध पाजायला पण तयार नव्हती. त्याला दुसऱ्या गाईचं दूध बाटलीनं पाजावं लागलं. बछड्याला दूध पाजायचं काम छोटी मुलं उत्साहाने करत. 2 दिवस उलटून गेले. गायीच्या तब्येतीला काही उतार पडेना. ती जी एकदा बसली ती उठून उभी पण राहत नव्हती. गायीची तब्येत जरा जास्त आहे असं मला आमच्या कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून समजलं. आमच्या छोट्या मुलांपैकी महेशनी मला विचारलं, दीदी आपण गोशाळेत बसून आज संध्याकाळची प्रार्थना करूया का? प्रार्थना ऐकल्यावर तिला कदाचित बरं वाटेल. तिच्या तब्येतीत फारशी सुधारणा होणार नाही. काही दिवसांची अथवा तासांची ती सोबती आहे हे मलाही समजून चुकलं होतं. तरीही मुलांची इच्छा म्हणून आम्ही संध्याकाळची प्रार्थना गोशाळेत करायचं ठरवलं. तिथं सतरंजी टाकली, हार्मोनियम आणि तबलाही नेला. प्रार्थनेला सुरुवात झाली आणि खरोखर ती थोडा थोडा प्रतिसाद देत होती. उठून उभं राहायचा प्रयत्न करत होती. थोड्या वेळाने पशुवैद्य तिला सलाईन लावायला आले.
त्यांना मी विचारलं, गाय वाचण्याची शक्यता आहे ना? त्यावर ते गंभीर चेहऱ्याने म्हणाले, फारच कमी, नाही असंच धरून चला. प्रार्थना झाल्यावर मी मुलांना म्हटलं, चला आता जेवायला भोजनगृहात जा. पण कोणीही उठायला तयार नव्हतं. भूक नाही म्हणाले. प्रार्थनाच काय, त्यांनी तर नंतर गायीला त्यांच्या कविता पण ऐकवल्या, तालासुरात पाढे पण म्हणून दाखवले. रात्रीचे 11:30 वाजले तरी मुलं उठेनात. शेवटी आमचा दिग्विजय माझ्यासह सगळ्यांनाच रागावला. जा आता इथून, उद्या सकाळी शाळा आहे तुम्हाला सगळ्यांना, जेवण करा आणि झोपा आता. नाईलाजाने आम्ही सगळे परत आलो. फक्त 4-5 कार्यकर्ते तिथे थांबले. पहाटे 5ला गोविंद नर्मदालयात येऊन मला म्हणाला, दीदी, एखादं कोरं कापड असेल तर हवं होतं. गाय, म्हैस, बकरी यापैकी कोणीही मरण पावलं तर मृत शरीराखाली कोरा कपडा ठेवतात हे मला ठाऊक होतं. मी काय समजायचं ते समजले. निशब्दपणे कपाटातून कोरं कापड काढून दिलं. रात्री उशिरा झोपल्यामुळे वसतिगृहातील मुलं देखील थोडी उशिरा उठली. त्यांना कोणालाच मी ही घटना सांगितली नाही, कारण ते सगळेच गोशाळेकडे धाव घेतील हे मला माहीत होतं. मुलांच्या आंघोळी आटोपल्या. एरवी सकाळची प्रार्थना झाल्यावर नाश्ता होतो, पण रात्री मुलं धड जेवली नव्हती आणि आता या बातमीने नाश्ता करणार नाहीत याची खात्री होती. म्हणून त्यांना मी म्हणाले, चला आज आधी नाश्ता करूया, मग प्रार्थना. काही मुलांनी मला विचारलंच, दीदी गायीची तब्येत कशी आहे? मी उत्तरले, मलाही ठाऊक नाही रे, गोशाळेत कुठे गेले मी सकाळपासून. नाश्त्यानंतर प्रार्थनागृहात येऊन मुलांनी प्रार्थनेला सुरुवात केली. 1-2 प्रार्थना झाल्या असतील तेवढ्यात दिग्विजय आणि गोविंद बछड्याला घेऊन नर्मदालयात आले. ते गेटमधून आत येताना एका विद्यार्थ्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तो प्रार्थना विसरला आणि गुरु आ गया, मतलब गाय माता मर गई असे म्हणत त्याने भोकाडच पसरले. त्याचं रडणं ऐकून इतर मुलंही थाय मोकलून रडायला लागली. त्यांना आवरणं समजावणं कठीण गेलं. प्रार्थनागृहातूनच सगळी मुलं धावत बाहेर आली. गुरुला कुरवाळायला लागली. गुरु मूकपणे उभा होता. काय घडलं आहे हे त्याला समजलं असेल का? गोशाळेत एवढ्या छोट्या बछड्याला ठेवणं ठीक नाही असं सर्वांचं मत पडलं. कंपाऊंड वॉलवरून उडी मारून कुत्री त्याला त्रास देतील, शिवाय तिथे तो आपल्या आईला शोधत बसेल. मला यातला काहीच अनुभव नसल्यामुळे मी ते मान्य केलं. गुरु नर्मदालयातच राहू लागला. बाटलीने दूध पिऊ लागला. इतर मुलांबरोबर खेळू लागला, उड्या मारू लागला. एवढंच नाही तर रोज प्रार्थनागृहात मुलांबरोबर प्रार्थनेच्या वेळी बसूही लागला. त्याचा एक खास मित्र आहे.
मांगीलाल त्याचं नाव. प्रार्थना म्हणताना सुरुवातीचे काही दिवस मांगीलालच्या मांडीवर तर नंतर त्याच्या शेजारी बसून तो प्रार्थना ऐकू लागला. नर्मदालयातल्या खोल्यांमध्ये सुद्धा त्याचा मुक्त संचार असे. कधी कधी स्वयंपाक खोलीत जाऊन हक्काने खायला मागे. नंतर तो फ्रीज उघडायचं धाडस पण करायला लागला. मग मात्र आम्ही फ्रीज लॉक करायला सुरुवात केली. संध्याकाळी मी अंगणात बसले की माझ्या हाताला आणि पायाला चाटायचा. बाहेर जायचं असेल तर साडीचा पदर ओढायचा. एकदा मी पुण्याला काही कामानिमित्त गेले होते. माझा एक चष्मा नर्मदालयात मी जिथे वाचनासाठी बसते तिथल्या टेबलावर कायमच असतो. पुण्याला जाते हे गुरुला सांगायचं मी विसरले. दुसऱ्या दिवशी मी आसपास दिसत नाही हे लक्षात येऊन तो माझा चष्मा तोंडात धरून स्वयंपाक खोलीत गेला. आमच्याकडे स्वयंपाक करणाऱ्या ताईने घाईघाईने तो चष्मा हातात घेतला आणि त्याला म्हणाली, दीदी पुण्याला गेली आहे, 4 दिवसांनी परत येईल. तिनं बोललेलं समजल्यासारखं करून गुरु पुन्हा अंगणात परतला. त्याचे सगळे लाड कौतुक चालू होते. एक दिवस माझ्या लक्षात आलं की त्याचं पोट इतर बछड्यांपेक्षा खूपच कडक आहे. नाळ कापल्यानंतर बेंबीच्या जवळ जी जखम होते ती पण नीट भरलेली नाहीये. डॉक्टरांना बोलावलं तर म्हणाले, गाय बछड्याच्या बेंबीला चाटते, मग ती जखम नैसर्गिकपणे बरी होते. याची आई लवकरच गेली म्हणून ही समस्या आहे. काही दिवसांनी ठीक होईल, पण हा वयाच्या मानाने खूपच अशक्त वाटतो. आईचे दूध लहानपणी मिळाले नाही ना म्हणून. त्याच आठवड्यात आमची दुसरी एक गाय व्यायली. मी दिग्विजयला म्हणाले, मुलांसाठी या गाईचं दूध नाही मिळालं तरी चालेल, पण ती गुरुला पाजते का बघ ना, कदाचित त्याचा अशक्तपणा कमी होईल. माझं बोलणं दिग्विजयने हसण्यावारी नेलं. म्हणाला, अशी नव्यानेच व्यायलेली गाय दुसऱ्या कुठल्याही अनोळखी माणसाला अथवा प्राण्याला जवळ येऊ देत नाही. ती त्याला लाथ मारेल. आधीच तो अशक्त आहे, खाली पडून जखमी झाला तर पंचायत नको. मी आग्रह धरला, प्रयत्न करून तर बघ, हवं तर तू धरून ठेव त्याला. माझ्या हट्टापायी दिग्विजय या गोष्टीला तयार झाला. त्याने गुरुला त्या नव्यानेच व्यायलेल्या गायीजवळ नेलं आणि काय आश्चर्य, तिने स्वतःच्या बछड्याला आणि गुरुला दोघांना पाजायला सुरुवात केली. मनात विचार आला, या गायीने गुरुच्या आईला मरताना पाहिलं असेल, ते तिला आत्ता आठवलं असेल का? त्या दिवसापासून गुरु या आपल्या नवीन आईचं दूध नेमानं पिऊ लागला, धष्टपुष्ट होऊ लागला. 2 महिन्यांनी अजून एक गाय व्यायली आणि तिनं देखील आपल्या वात्सल्याचा पान्हा गुरुला दिला. गाईला गोमाता का म्हणतात याचं उत्तर मला या घटनांनी मिळालं. विशेष म्हणजे गायीच्या मूळ मालकाला गाय गेल्याची घटना आम्ही कळवली. मला वाटलं त्यांनी आम्हाला फसवलं, पण नर्मदालयातल्या गरीब मुलांसाठी गाय नेली होती, त्यांना दूध मिळालं पाहिजे म्हणून काही दिवसातच त्याने स्वतः दुसरी एक गाय आम्हाला आणून दिली. किती मोठेपणा त्याच्या मनाचा.
कधी कधी वाटतं, बडवाहाची ती गाय केवळ 2 दिवसांसाठीच नर्मदालयात आली आणि तिच्या बछड्याला आमच्याकडे सोडून देवाघरी गेली. हा केवळ योगायोग की पूर्वजन्मीचं काही देणं लागत होते मी तिचं? धन्यवाद.